नमस्कार. कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष यांच्यातर्फे 2026 चे वार्षिक राशी भविष्य याचा आढावा आपण घेत आहोत. तर पुढची राशी आहे मकर राशी. शनीच्या अंमलाखाली असणारी ही राशी समजली जाते. शनीची पृथ्वी तत्वाची ही राशी समजली जाते. तर मकर राशीचा गुणधर्म म्हणजे काय, तर थोडासा कर्मठ विचारसरणी असणारे हे लोक असतात. यांना मकर म्हणजे काय, तर मगर, यांचं राशी चिन्हच आहे मगर. तर मगरीला बघा एखाद्या तळ्यामध्येच राहणं चांगलं सेफ वाटतं किंवा आवडतं असं म्हटलं तरी चालेल. तर त्या दृष्टीने वेगळा बदल करणं यांना थोडंसं किंवा वेगळा बदल ऍक्सेप्ट करणं हे थोडंसं त्यांना अवघड जातं. तर त्या दृष्टीने जर तुम्हाला नोकरीत चांगल्या संधी मिळत असतील तर निश्चितच त्या दृष्टीने प्रयत्न करायला हरकत नाही, अन्यथा प्रगती ही खुंटण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला नोकरीमध्ये योग्य संधी आल्या, प्रमोशनसाठी आल्या, बदलीसाठी आल्या तर त्या तुम्ही ऍक्सेप्ट करा, निश्चितच तुम्हाला चांगले लाभ मिळणार आहेत. तर आर्थिक बाजू तुमची यावर्षी निश्चितच समाधानकारक राहणार आहे. एखाद्या वेळेस नोकरी बदलण्याचे योग देखील येणार आहेत आणि त्यात संधी तुम्ही ऍक्सेप्ट करून पुढे जाणे हे आवश्यक आहे. कारण उगीचच एखाद्या ठिकाणी जास्त काळ, शनी म्हणजे बघा यांचा राशी स्वामी कोण आहे, तर शनी. शनी काय दर्शवितो, तर शनी पूर्वकर्म पूर्वसंचित दर्शवितो, शनी विलंब दर्शवितो. तर बऱ्याच वेळेला आई वडिलांपासून दूर राहिले, वडिलांपासून दूर राहिले तर मकर राशीच्या लोकांना निश्चितच चांगले लाभ मिळतात. तर तुम्ही यावर्षी निश्चित बदली जर अपेक्षित असेल तर ती निश्चितच घरापासून दूर राहिल्यानंतर ती तुम्हाला मिळणार आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न हे निश्चितच करावेत. तर शेअर मार्केटचा विचार करता तसं मकर राशी ही शनीची आहे आणि काहीतरी जीवनात रिस्क घेणारी राशी ही नाहीये. विचारपूर्वक निर्णय घेणे किंवा चिवट एखाद्या गोष्टीसाठी बांधून घेऊन चिवटपणे काम करणारी राशी म्हणजे मकर राशी आहे. तर असं याचा विचार करता यावर्षी अविवाहितांचे विवाह यावर्षी ठरण्यात चांगले लाभ मिळणार आहेत. आपल्या वैवाहिक जीवनातील जोडीदारांच्या दृष्टीने आरोग्याची काळजी, स्वतःबरोबरच त्यांची देखील काळजी घेणे यावर्षी महत्वाची आहे. एखादी नोकरी बदल होऊन नवीन नोकरीमध्ये जर यांना संधी मिळत असेल तर निश्चितच तुम्ही सर्व गोष्टी सांभाळून तुम्ही नवीन नोकरी ऍक्सेप्ट करू शकता. दीर्घ मुदतीचे शनी म्हणजे काय तर विलंब, तर तिथे तुम्ही शेअर मार्केट निश्चितच गुंतवणूक करू शकता, परंतु तात्काळ गुंतवणूक नाही, तर ती साधारण दीर्घकाळ गुंतवणूक, दीर्घ मुदतीची गुंतवणूक जर तुम्ही केली तर तुम्हाला निश्चितच यावर्षी चांगले लाभ मिळणार आहे. कसं आहे, पेरलं तर उगवतं, असंच हेच तत्व मकर राशी आणि कुंभ राशीच्या लोकांनी, शनीच्या राशींनी यावर्षी सांभाळलं तर निश्चितच तुम्हाला आत्ता गुंतवणूक केली तर साधारण 5-10 वर्षांनी त्याचं व्याजासकट ते पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी दीर्घकाळ, दीर्घ मुदतीची गुंतवणूक तुम्ही करावी आणि ती तुम्हाला निश्चितच फायदेशीर राहील. नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग या दोघांनाही शनी यावर्षी उत्कृष्ट चांगली फळे देणार आहे. तुमची साडेसती संपलेली आहे, साडेसतीचा जे काही त्रास आहे तर तो तुमचा संपलेला आहे आणि जाता जाता या शनी महाराजांनी तुम्हाला यावर्षी निश्चितच चांगले लाभ करून दिलेले आहेतच. तर विविध तेलासंबंधी व्यवसाय, शेतीशी संबंधित जे काही व्यवसाय, व्यापार, ते त्याचबरोबर वैद्यकीय व्यवसाय, त्याच नंतर टेक्निकल ज्या ज्या काही गोष्टी आहेत, तर इंजिनिअरिंग, IT क्षेत्रात हे मकर राशीचे लोक आपल्याला जास्त करून पाहायला मिळतात. तर तिथे त्यांना नोकरीमध्ये निश्चितच चांगले लाभ मिळणार आहेत. नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग देखील संभवू शकतात, तर त्या दृष्टीने देखील यांनी विचार करायला हरकत नाही. परंतु कर्ज काढून त्यांनी घर घेऊ नये, तर आपलं वार्षिक बजेट कोलमडणार नाही याकडे लक्ष देऊन सर्व नवीन गोष्टी जर त्यांनी घेतल्या तर त्या निश्चितच लाभदायक राहील. घर आहे, वास्तू आहे, या गोष्टीमध्ये गुंतवणूक जर केली तर निश्चितच तुम्हाला चांगले लाभ आहे, परंतु कर्ज काढून त्या गोष्टी करू नका. मकर राशीला एक चांगली सवय असते, त्यांना आयुष्यात चांगल्या गोष्टी हव्या असतात, परंतु त्या तात्काळ नको, तर थोडासा वेळ देऊन सगळ्यात चांगल्या गोष्टी, उत्कृष्ट प्रतीच्या गोष्टी घेणे त्यांना निश्चितच आवडते. तर असंच आहे या मकर राशीचं. तर त्या हळूहळू का होईना, टप्प्याटप्प्याने का होईना, आयुष्यामध्ये चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या येतात. मग त्यामध्ये मुलं आहे, पत्नी आहे, सर्व नातेसंबंध देखील त्यांना सांभाळून पुढे जायला यावर्षी चांगले लाभ मिळणार आहेत. वैद्यकीय दृष्टीने खर्चाचा विचार करता दवाखान्याचे प्रसंग देखील यावर्षी येण्याची शक्यता आहे. तर योग्य पद्धतीने आपलं खर्च, वार्षिक खर्चाचा आढावा घेऊन योग्य गुंतवणूक करावी आणि आपलं आर्थिक बजेट कोलमडणार नाहीत या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर निश्चितच मकर राशीच्या लोकांना यावर्षी चांगले लाभ मिळणार आहेत. तर मकर राशीचा स्वामी आहे शनी. शनी यांचा स्वतःचा देव आहे, त्यामुळे यांना शनी तसा जास्त काही त्रास देणार नाहीये, भले तुमची साडेसाती संपली आहे, शनी महाराज तुम्हाला चांगलेच लाभ देणार आहेत. शनी मारुतीची उपासना आपण आयुष्यात करावी. रोज जमत असल्यास रोज तिथे ठेवावं किंवा दिव्यामध्ये घालावं. जमत असल्यास रोज हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र जर मोठ्याने घरामध्ये वाचलं दिवा लागण्याच्या वेळेला तर निश्चितच तुम्हाला घरातील वातावरण देखील प्रसन्न राहील आणि तुम्हाला साडेसती सदृश्य जो काही त्रास असेल, मारुती शनीचा जो काही त्रास असेल तर तो निश्चितच तुम्हाला कमी करण्यास यावर्षी मदत मिळणार आहे. तर हे झालं मकर राशीचं वार्षिक राशी भविष्य. तर धन्यवाद.